मला सांगायचं बघा, माझ्या बापाची पिढी गेली, आजोबाची पिढी गेली, माझी बी पिढी, आता मला एक लेकरू आहे 15 दिवसाचं दादा, तरी देखील मी या ठिकाणी फिरतोय. का फिरतोय तर माझी पिढी जरी गेली, माझ्या पोटच्या लेकराला जरी दुष्काळात देत माझं लेकरू दुष्काळात मरू नये एवढीच विनंती करतो. म्हणून आपल्याला अनिलदादा सावंत यांना निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून या शेतकऱ्याचं पोरांना तुम्हाला असं वाटतं की या ठिकाणी गर्दीला ना, एक लक्षात ठेवा, 1000 फालतूक माणसं असण्यापेक्षा 100च माणसं असावी, पण ती अनिलदादाची गच्च माणसं असावी तुमच्यासारखी, एवढं लक्षात ठेवा. आणि माझा म्हणून तुमच्यावर माझा भरोसा आहे, येणाऱ्या काळात ह्या शेतकऱ्याच्या पोराला भीक मागतो, ही माझ्यावर परिस्थिती आले, पाण्याची भीक मागतो. हे आवताडे भालके हे कोण पाणी आणणार नाहीत. जर तुम्ही या गावात आवताडे निवडून दिलं तर आवताडेचे कार्यकर्ते ह्या इथं टोल नाका टाकतील बघा, टोल नाका देऊन पुढे जावं लागेल, एवढी गुंडागिर्दी त्यांची आहे. हाय का नाही बरोबर? प्रत्येक गावात आहे त्यांची गुंड. आणि म्हणजे माझे हात जोडून विनंती आहे, एवढंच करा. अनिल दादा कधीही भाषण करताना बघा की माणूस काय करायचा हे सांगतोय, कुठल्या माणसावर टीका करत नाही. म्हणून एक शेतकऱ्याच्या पोरला भीक म्हणतोय, ह्याच्यातून तुम्ही समजून घ्या की मला किती आम्हाला पाण्याची गरज आहे. या ठिकाणी आमच्या तळ्याला एक 10% पाणी आलं, मेंढरं पेल्यावर पाणी संपून गेलं. एवढं पाणी म्हणजे एवढी इलेक्शनच्या तोंडावर हे खेळी करतात. म्हणून हात जोडून विनंती आहे, ह्या गावातनं तुम्ही अनिल दादांना मतदान करा. एक माळकरी माणूस आहे, लक्षात ठेवा, गळ्यात माळ असलेला माणूस कधीच खोटं बोलत नाही. हे वारकरी संप्रदायाचा इतिहास आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की उद्याच्या 20 तारखेला तुतारी ह्या चिन्हासमोर बटन दाबून खरा शेतकरी काय असतो या भालकेला नाव तडं दाखवून द्या. आणि म्हणून हा गुलाल फक्त आणि फक्त आपला आहे एवढंच सांगतो. आणि शेवटी एवढंच बोलेन माय माऊली, एवढ्या तळमळीनं बोलतोय, काय तर मला वाटत असेल, मला माहित आहे पाणी काय इतक्या लवकर येणार नाही, योजना काय छोटी नाही, पण तुम्ही आम्ही सुरुवात करूया. इथं बसलेले आपले टोपीवाले मामा, आपले एक पिढी जाऊ दे, एवढ्याच गेलोय, पण तुमच्या नातवावर दुष्काळाची वेळ येऊ देऊ नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.